नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ऊस ह्या पिकातला जेठा कोंब मोडणं किती महत्त्वाचं आहे ह्या विषयावर आज आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, कोंब येणं, ऊस फुटणं, त्याला पुन्हा बगलफुटी फुटणं आणि त्या बगलफुटीची संख्या वाढणं हा निसर्गाचा भाग आहे. ह्याला वेगळं काय करायला पाहिजे अशातला भाग अजिबात नाही आहे. लक्षात घ्या, एका ऊसाचं वजन सरासरी आपण तीन किलो धरलं, पडतच कोणताही ऊस ऊसातला तोडला आपण फडातला तरी अडीच ते तीन किलो ऊस आपल्याला नक्की मिळतो. आणि ऊसाची संख्या आपल्याला पाहिजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ, म्हणजे एक स्क्वेअर फुटाला एक ऊस आपल्याला पाहिजे. त्याचं जर तीन किलोने हिशेब केला तर चार तिकून बारा, जवळजवळ एकशे पंचवीस एकशे तीस टन ऊस आपल्याला निघायला पाहिजे. त्या एकूणच ऊसाचा फडातला एक ऊस आपण तोडला तर तेवढं वजन आपल्याला एका ऊसाचं भरतं. सगळा फड तोडला तर मात्र आपलं तेवढं उत्पादन भरत नाही. ह्याचा अर्थ कसा आहे? ह्याचा अर्थ सरळ आहे की ऊसाची संख्या तेवढ्या फडातून आपल्याला मिळालेली नाही. त्याचं नियोजन पहिल्या एकशे वीस दिवसातच आपल्याला करता आलं पाहिजे. ऊसाचं कामच खरं म्हणजे पहिल्या एकशे वीस दिवसात व्हायला पाहिजे. म्हणजे खोडवा असेल किंवा नेडवा असेल किंवा चेवडा असेल किंवा लागण सुरू असेल, अडसाली असेल. पहिल्या पंचावन्न ते साठ दिवसांच्या दरम्यान आपल्याला जेठा वाढलेला दिसतो. जेठा हा जेठाच असतो, बाकीच्या फुटींना न वाढू देता स्वतःकडे जास्तीत जास्त अन्न पुरवठा खेचण्याचा प्रयत्न करतो. ह्यासाठी आपल्याला पहिल्या बाळबांधणीच्या वेळी आपल्याला जेठा मोडून काढायचा आहे. जेठा उलटा धरून मोडला की तो खडदिशी मोडतो. त्यानंतर मात्र आपल्याला फुटव्यांची संख्या अत्यंत मर्यादित ठेवायची आहे. एका कोंबाला म्हणजे एका बेटाला जास्तीत जास्त आठ ते बारा ऊस कसे राहतील ही काळजी मात्र आपण घ्यायला पाहिजे. सहा बाय दीडची लागण असेल तर पडणारा सूर्यप्रकाश थेट जमिनीवर ऊसात सुद्धा पडायला पाहिजे, किमान वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत. लक्षात घ्या, कोणत्याही परिस्थितीत कमी रुंदीची सरी आणि दाट लागण अजिबात आपल्या ऊसात होता कामा नये. येणाऱ्या प्रत्येक फुटीवर प्रकाश आणि खेळती हवा आपल्याला मिळालीच पाहिजे. फुटीची संख्या त्रेचाळीस हजार पाचशे साठ म्हणजे फुटव्यांची संख्या तेवढी पाहिजे. जादा असलेल्या फुटव्यांची संख्या वेळोवेळी काढून आपल्याला घ्यावी लागेल. इतकंच नियोजन जर आपण ऊसात केलं तर एका ऊसाचं तीन ते साडेतीन किलो आपण वजन आपल्याला मिळतं आणि तोडताना मात्र त्रेचाळीस हजार पाचशे साठ ऊस तुटले पाहिजेत अशा पद्धतीने आपण काळजी घ्यायला पाहिजे.
शेतकरी बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला ऊसाचं काढायचं असेल, खतापेक्षा औषधांपेक्षा आपलं शेतात करत असलेलं भौतिक वर्क म्हणजे भौतिक काम, फिजिकल वर्क, प्रत्यक्ष करत असलेलं शेतातलं काम हे अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. अशा अनेक गोष्टींच्यावर आपण इथून पुढच्या काळात चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. खोडवा पिकाचं उत्पादन किमान एकशे वीस ते एकशे पन्नास टनापर्यंत कसं न्यायचं ह्या विषयावर सुद्धा आपण वेगवेगळे भाग करतोय. माझी विनंती आहे की ऊसासाठीचे वेगळे व्हिडिओ आपण करतोय ते नक्की ऐकून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.